क्रांतिकारकांचे शिरोमणी म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते सरदार Bhagat Singh यांचं बलिदान आजही हिंदुस्थानातील प्रत्येक तरुण वर्गासाठी अत्यंत प्रेरणादायी असं आहे. स्वातंत्र्य चळवळीमध्ये Bhagat Singh यांनी जे काही कार्य केलेलं आहे आणि आपल्या सर्वोच्च बलिदान प्राणार्पण ज्या पद्धतीनं केलेलं आहे, देशासाठी सर्वोच्च बलिदान ज्या सरदार Bhagat Singh यांनी दिलं त्यांच्याबद्दल प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. भगतसिंगांबद्दल जाणून घेण्याची अनेकांची इच्छा असते, अपेक्षा असते, मात्र भगतसिंगांचं साहित्यारूपाने आजही Bhagat Singh सर्वांना भेटतात, त्या रूपानं भगतसिंगांना जाणून घेण्याचा अनेक जण प्रयत्न करतात. मात्र आज मी आज तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि Bhagat Singh आणि पुण्याचं कनेक्शन हे आज आपण प्रथमच तुमच्यासमोर आणणार आहोत. Bhagat Singh या सरदार Bhagat Singh यांचे काही मोजकेच फोटो जे ओरिजिनल फोटो आहेत ते आहेत सध्या उपलब्ध. मात्र त्या जे काही हा बोटावर मोजण्या इतके जे Bhagat Singh यांचे फोटो आहेत त्यापैकी एक फोटो हा पुण्यातल्या nutan marathi vidyalaya Bajirao रस्त्यावर असणारे जे nutan marathi vidyalaya आहे, NMV ज्याला म्हटलं जातं, तर त्या विद्यालयामध्ये आहे. त्या सगळ्या फोटोचा प्रवास कसा झाला आहे आणि एकंदरीतच या सगळ्या प्रवासाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या प्रशालेचे प्रा प्राचार्य प्रकाश कांबळे सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
स्वातंत्र्य चळवळीतलं Bhagat Singh यांचं योगदान सर्वांनाच माहीत आहे. तुम्हाला व्यक्तिगत भगतसिंगांबद्दल काय वाटतं?
भगतसिंगाच्या क्रांतिकारक Bhagat Singh हे क्रांतिकारक होते आणि त्यांच्यामुळंच स्वातंत्र्य संग्रामाच्या लढ्याला गती मिळाली आणि एक तरुणांचा जीवात म्हणजे मनातील ते ताईक ब ताईत बनले.
हम्म. हम्म.
त्यांच्यापासून तरुणांनी प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य लढा अधिक तीव्र करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
तर आम आमचं आणि आमच्या शाळेचं आणि भगतसिंगांचं कनेक्शन हे हा जो फोटो आमच्याकडं दिलेला आहे, हा जो फोटो आहे तर हा फोटो Bhagat Singh यां शहीद Bhagat Singh यांच्या मातोश्री वीरमाता विद्यावती यांच्याकडून एकवीस मार्च सोळा एकोणीसशे पासष्ट रोजी ज्या श्रीमती मृणालिनी जोशी यांना त्यांनी सप्रेम भेट दिलेला होता.
हम्म. हम्म.
मृणालिनी जोशी या लेखिका आहेत. त्यांनी इन्कलाब ही कादंबरी लिहि लिहि भगतसिंगावरच्या जीवनावरती लिहिलेली होती आणि ज्यावेळेस ते पंजाबमध्ये गेले होत्या त्यावेळेस भगतसिंगांच्या आईने त्यांना हा भगतसिंगाचा मूळ फोटो त्यांना भेट दिलेला होता आणि त्यांच्याकडून या शाळेमध्ये तो फो फोटो आमच्या शाळेला भेट देण्यात आलेला आहे.
मी सर सुरुवातीला सांगितलं की सरदार Bhagat Singh यांचे अतिशय मोजके फोटो आहेत, बोटावरती मोजण्या इतके असे फोटो आहेत आणि त्यापैकी एक फोटो आपल्या शाळेमध्ये आहे. हे शाळा एक प्राचार्य म्हणून तुमच्यासाठी हे किती अभिमानाची गोष्ट.
नक्कीच, कारण का भगतसिंगासारख्या क्रांतिकारकाचे फोटो शाळेमध्ये असणं हे खरोखरच शाळेसाठी गौरवाची गोष्ट आहे आणि या शाळेमध्ये याचं योग्य पद्धतीनं जतन केलं जातं आहे आणि दर म्हणजे जयंती क्रांती दिनाच्या दिवशी याचं प्रतिमा पूजनसुद्धा दरवर्षी केलं जातं.
अनेक विद्यार्थी, अनेक इतिहास संशोधक इथं येत असलेले यासाठी विद्यार्थी या फोटोला पाहतात तेव्हा त्यांना काय वाटतं?
कारण हा असा दुर्मिळ असा फोटो आहे, कारण का जे आज बाजारामध्ये जे फोटो उपलब्ध आहेत त्या फोटोमध्ये आणि या फोटोमध्ये फरक दिसतो.
हम्म.
तर तो ओरिजिनल फोटो जे काही आत्ता आपण सांगितलं की जे चार फोटो आहेत ओरिजिनल, त्याच्यापैकी एक फोटो आमच्याकडे आहे.
हम्म.
हे खरोखरच आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे मला वाटतं.
तो फोटो जो आहे तो फोटो जर आपण तुम्ही सर्वांनी पाहिलं तर एकदम तरुण तडफदार त्यांना बॉन्ड अशा स्वरूपाचा एक युवक जे सरदार Bhagat Singh आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. नुसत्याच मिशी फुटलेली त्या ठिकाणी दिसते आणि एक डोळ्यामध्ये आग आणि एक उर्मी अशा एक हट्टाकट्टा एक तरुण पंजाबी तरुण ज्या पद्धतीनं असतो अशा पद्धतीनं Bhagat Singh या ठिकाणी दिसत आहेत. लेखिका मृणालिनी जोशी या Bhagat Singh सरदार Bhagat Singh यांच्या कर्तृत्वाने कार्यामुळे प्रभावित झालेल्या होत्या आणि त्यांना Bhagat Singh यांच्यावरती काहीतरी कादंबरी लिहिण्याची इच्छा होती आणि त्या निमित्तानं त्या संशोधन करण्यासाठी त्यांच्या गाठीभेटी घेण्यासाठी त्या ठिकाणी गेल्या होत्या. तर त्यानंतर त्यांनी कादंबरी कोणती लिहिलेली आहे, त्या कादंबरीविषयी काय तुम्हाला सांगता येईल?
तर मृणालिनी जोशी यांनी इन्कलाब ही कादंबरी लिहिलेली लिहिलेली आहे.
हम्म.
तर मृणालिनी जोशी या मूळच्या रत्नागिरीकडच्या आहेत.
हम्म.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या शेजारी त्यांचं वास्तव्य होतं आणि सावरकर त्यांना कन्या मानत होते आणि त्यांच्या सहवासात राह स्वातंत्र्यवीरांसह सावरकरांच्या सहवासात राहिल्यामुळे त्यांना या क्रांतिकारकांविषयी जाणून घेण्याची जास्त इच्छा होती आणि त्यांनी या पद्धतीनं अशा प्रकारे भगतसिंगांवरती पुस्तक लिहिलं आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बरं. हम्म. हम्म. बरं. आता नवीन मुलं जे आहेत त्या मुलांना देखील याच्याबद्दल तुम्ही माहिती देताय का शाळेमध्ये? आणि नवीन मुलं या ज्या वेळेला भगतसिंगांचं कार्य जाणून घेतात तर त्यावेळेस त्यांना काय वाटतं?
ज्यावेळेस म्हणजे क्रांती दिन असतो नऊ ऑगस्टला, ऑग क्रांती दिन, त्या दिवशी आपण प्रतिमा पूजन करत असतो आणि त्यावेळेस हे जे काही थोर क्रांतिकारक स्वातंत्र्य संग्रामामध्ये होऊन गेलेले आहेत तर त्यांच्याबद्दलची माहिती, त्यांच्या जीवनचरित्राबद्दलची माहिती आपण विद्यार्थ्याला देतो आणि नक्कीच विद्यार्थ्यांना त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा मिळते, देशासाठी काहीतरी करावं यासाठी प्रेरणा त्याच्यातून मिळत असते युवकांना.
हं. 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 धन्यवाद सर, अतिशय मौल्यवान माहिती दिली. तर हे होते प्राचार्य कांबळे सर. त्यांनी या सरदार Bhagat Singh यांच्या दुर्मिळ अशा फोटोच्या बाबत आपल्याला माहिती दिली. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सरदार Bhagat Singh यांचं अतिशय मोलाचं आणि महत्त्वाचं योगदान आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं शहा शहादत स्वीकारली त्यानंतर एक प्रकारे संपूर्ण हिंदुस्थानामध्ये एक क्रा एक त्वेषानं तरुण उठले, जे Bhagat Singh करू शकतात त्या मार्गाने आपणही जाऊ शकतो आणि इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार करू शकतो, अशा पद्धतीचा एक आत्मविश्वास आला, एक उर्मी निर्माण झाली तरुणांमध्ये आणि पुढे या स्वातंत्र्य चळवळीला एक व्यापक असं स्वरूप झालं. सशस्त्र क्रांतीचा मार्ग अनेक तरुणांनी यातून स्वीकारला, अनेकांचं आयडॉल भ सरदार Bhagat Singh बनले आणि पुढे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. Bhagat Singh यांच्या या फोटोबद्दलची आणि या फोटोच्या प्रवासाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.